या बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. छत्तीसगडमध्ये चकमकीत 17 माओवादी ठार झालेत. चकमकीचा व्हिडिओ News18 लोकमतच्या हाती लागलाय. माओवाद्यांच्या विरोधात सुरक्षा दलानं मोहीम सुरू केलेली होती आणि या परिसरातून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा देखील जप्त झालाय. सुकमा जिल्ह्यात झालेल्या चकमकीमध्ये 17 माओवाद्यांना जवानांनी कंठस्नान घातलं. तब्बल 5 तास जवान आणि माओवादी यांच्यामध्ये तुफान गोळीबार झाला. या जंगलामध्ये सुरू होता आणि या माओवाद्यांच्या गोळीबाराला जवान कशा पद्धतीनं प्रत्युत्तर देत होते हे या व्हिडिओतून स्पष्टपणे दिसतंय. गोळीबाराचा जंगलामध्ये घुमणारा आवाज अजूनही ऐकू येतोय.
ए, ज्यादा दूर हो रहा है, पास करो थोड़ा सा, यहीं पे नाला में मारो.
आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. ही मोठी चकमक माओवाद्यांविरोधातली आणि ज्या मोहिमेला यश आलेलं आहे, महेश याबद्दल काय माहिती द्याल?
श्वेता, काल छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात पोलीस अधीक्षक किरण चव्हाण यांच्या नेतृत्वात जी हे चकमक झाली त्या चकमकीत जवानांना मोठं यश मिळालं होतं. मात्र या घनदाट जंगलामध्ये जवान आणि माओवादी यांच्यात कशा पद्धतीने ही चकमक सुरू होती तब्बल 5 तास आपल्याला या व्हिडिओमधून दिसून पडतंय. एक्सक्लुझिव्ह News18 लोकमतकडे हा व्हिडिओ आहे आणि कशा पद्धतीने माओवाद्यांकडून होणारा गोळीबाराचा हा जो हल्ला आहे, जवान गोळीबार करून परतावत लावत होते यातून दिसून पडत आहे. हा पूर्ण जंगल परिसर आहे, घनदाट जंगल आहे आणि अशा ठिकाणी हा जो माओवाद्यांचा अँबुश होता त्या अँबुशमध्ये घुसून जवानांनी ही कारवाई केलेली आहे. 17 माओवादी ठार झालेले आहेत, ज्यामध्ये काही जहाल माओवाद्यांचा समावेश आहे. महत्वाचं म्हणजे सुकमा जिल्हा हा माओवाद्यांचा गड म्हणून ओळखला जातो. काश्मीरपेक्षाही सगळ्यात जास्त हिंसक कारवाया देशात याच जिल्ह्यात झालेल्या आहेत आणि अशा भागात जवानांनी काल 17 माओवाद्यांना ठार केलं. आतापर्यंत सगळ्यात मोठं एन्काउंटर हे सुकमामध्ये झालेलं आहे आणि या जंगलामध्ये सकाळपासून दुपारपर्यंत ही चकमक सुरू होती. या एन्काउंटरमध्ये जवान कशा पद्धतीनं खिंड लढवत होते आपल्याला स्पष्ट दिसून पडत आहे. कडकडक ऊन होतं, या उन्हातही जवानांनी मोर्चा सांभाळून माओवाद्यांच्या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं होतं आणि त्यातून हे मोठं यश मिळालं होतं. 2026 मध्ये माओवाद संपुष्टात आणण्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं जे टार्गेट आहे त्या दिशेनं सुरक्षा दलं दंडकारण्यात आगेकूच करत असताना दिसत आहे. गडचिरोली असेल, छत्तीसगड असेल, सगळीकडे जवानांना माओवाद्यांच्या विरोधात ऑपरेशनमध्ये मोठं यश मिळत आहे. गेल्या काही दिवसात बिजापूर जिल्ह्यात जे एन्काउंटर झालं होतं त्यामध्ये 26 माओवादी ठार झाले होते. त्यानंतर आत्ताचं कालचं हे जे एन्काउंटर आहे त्यामध्ये 17 माओवादी ठार झालेले आहेत. त्यामुळे जवान आणि माओवादी यांच्यातला हा संघर्ष आपल्याला सध्या माओवाद्यांचा हा जो TCOC विशेष अभियान सुरू आहे त्या अभियानामध्ये पाहायला मिळत आहे.
बरं,
आतापर्यंत गेल्या वर्षभरापर्यंत चित्र असं होतं की TCOC मध्ये माओवादी जवानांवर भारी पडायचे, मात्र सध्याचा हा जो TCOC हा माओवाद्यांचा विशेष अभियान आहे त्यामध्ये जवान माओवाद्यांवर भारी पडत आहे, हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये दिसून पडत आहे. आणि गेल्या 3 महिन्यात झालेल्या मोठ्या ज्या एन्काउंटर्स आहेत त्या सगळ्या एन्काउंटरमध्ये सुद्धा आपल्याला हे दिसून पडलेलं आहे. श्वेता.
बिलकुल महेश, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ फक्त न्यूज 18 लोकमतकडे.